नांदगाव शहरातील गंगाधरी जवळील एसटी बस आणि अल्टो कारच्या अपघातात दोन महिलांसह एक युवक मृत्युमुखी पडल्याची घटना घडली आहे. या अपघातात एक 3 वर्षीय बालक गंभीर जखमी झालाय. त्याला अधिक उपचारासाठी नाशिक येथे हलवण्यात आलंय. अपघाताची माहिती मिळताच आमदार सुहास कांदे यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य सुरू केलंय. याबाबत सविस्तर वृत्त असे की मनमाड डेपोची बस चाळीसगाव नांदगाव एसटी क्रमांक MH 14 BT 4498 आणि अल्टो गाडी MH 15 CD 2057 ही पळसे येथून बडगावकडे जात असताना एसटी बसने ओव्हरटेक करण्याच्या नादात समोरासमोर धडक झाल्याने अल्टो कारमधील दोन महिलेसह एका युवकाचा मृत्यू झालाय. या कारमधील एक 3 वर्षीय बाळ गंभीर जखमी झालाय. त्याला अधिक उपचारासाठी नाशिक येथे हलवण्यात आलंय. या अपघाताचे वृत्त समजताच आमदार सुहास कांदे यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मदत कार्य सुरू केलंय. गौरव बोरसे हे रुग्णवाहिका घेऊन हजर झाले होते. नांदगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता मयत शुभम संतोष नलावडे वय वर्ष 24, वंदना संतोष नलावडे वय वर्ष 40, निकिता मनोज शिंदे वय 22 यांना वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मृत घोषित केले. यावेळी नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे, सहाय्यक हवालदार संदीप बच्चाव, पोलीस नाईक नंदू चव्हाण, ठाणे अंमलदार राजेंद्र मोरे, समजुमदार शेख घटनास्थळी पोहोचले. यावेळी पंचनामा केला. एसटीच्या अपघातात मोठ्या प्रमाणावर वाढ झाली असून याबाबत प्रशासनाने उपाययोजना करण्याची गरज नागरिकांनी व्यक्त केली आहे. Jan Jagar Marathi साठी महेश पेवाल, नांदगाव.